खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. तर आज बनवूया आपण भेंडीची भाजी. तर भेंडीची भाजी बनवूया आपण. तर भेंडी चिरते मोनिका, तर भेंडी चिरून घेईल. बेसन पिठातली भेंडीची भाजी हा काय. तर भेंडी ना आपण हे करून घेऊया, भाजून घेऊया. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकते, हळद टाकलं, मीठ टाकलं आणि हे चण्याचं पीठ टाकलं, चण्याचं पीठ टाकलं. फ्राय करून घेऊ आणि याच्यात थोडासा लिंबू पिळू. याच्यात थोडं मीठ टाकलं कारण आपण फ्रायमध्ये पण थोडं मीठ टाकलं आहे ना. कांदा चांगला फ्राय करून घेऊया. आणि मग आता याच्यामध्ये टोमॅटोज टाक. तेल गरम झालं, कांदा मिरची टाकले आणि हे लसूण आहे ना ठेचून घेतलं. हे बघ, हे लसूण आहे ना असं ठेचलं. काय युक्ता, युक्ता हे असं आईने काय केलं, हे लसूण असं ठेचून घेतलं. ओके, चला आता आपण बनवूया. कशी मस्त फ्राय झाली. आता ही भेंडी कशी मस्त फ्राय झाली आहे की नाही. हे आता तोंडाला चव नाही म्हणून हे काय काय प्रकार करते. आता गॅस बंद करते. अशी मस्त झाली ना आता कुरकुरीत. आणि आता हे कांदा आपला भाजला का बघून घेते. आता ही भेंडी याच्यामध्ये टाकून देते आणि मग ते होईल. मग झालंय चांगलं. आपण लिंबू पिळला नाही आहे कारण ती मोकळी झाली मस्त. कारण लिंबू पिळून आहे ना अशी भेंडी सुटसुटीत होतात, चिकट चिकट होते नाही का ती. तर ना लिंबू पिळायचं, मग त्याने ना ते चिकट चिकट असं तार लागते ना, ती तार लागत नाही. पण हे आता आपण चण्याच्या पिठामध्ये भाजले तर ते चांगले झाले. आता ही भेंडी आपण याच्यामध्ये टाकू.
हे आता आपण बघूया. हे बघ, ही भाजी तयार.
आई, कसली भाजी आहे?
है ना? भेंडीची भाजी.
एवढी तडका लावून?
तडका म्हणजे ही ना अशी भेंडी आपण चण्याच्या पिठामध्ये केली.
ठीक आहे.
है ना? खा काय.
हा, छान तर दिसते.
हां, मग खा पण हा काय.
हो.
हां, खाशील ना?
हा.
ही अशी भेंडीची भाजी तयार. फोटो काढ. चटपटा लागले म्हणून लिंबू पिळते. तर मग कशी वाटली बघा, लाईक करा.
आवडलंच तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये छान छान लिहा.
हां, कशी वाटते तुम्हाला आमची भाजी ते हां नक्की सांगा.
हा.